देव त्याच्यानंतर आचार्य देव भग जो अक्षर शिकवतो तो गुरु आणि त्याच्यानंतर देव देवाच भजन करायचं आई बापाला बांधायच नाही आई बापाची तो देव देवच नाही आणि म्हणून अगोदर सांगितलंय आई वडील आचार्य गुरु आणि त्यानंतर देवाचा इकडे माझी पूजा करून बदल तिकडे जीव हिंसा करी त्याची पूजा त्यांची घेऊगली मुखी घास माखी का आणि म्हणून मला पुन्हा पुन्हा आपल्याला सांगायचंय स्वतःचा विचार करा जीवनामध्ये आपल्याकडून काही वाईट घडणार नाही चुका होणार नाही याचा साकल्याने विचार करा आणि आपल्या जीवनाचा मार्ग उज्ज्वल पवित्र आणि मंगलमय करा अशा प्रकारची सद्बुद्धी अनंत कोणी गुंभणार नाही